नमस्कार, bhatkanti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यातील वाल्हे नाव असणाऱ्या गावाची गोष्ट ऐकणार आहोत की वाल्हे हे गावाचे नाव कसे पडले. एक छानशी गोष्ट आहे. हजारो वर्षापूर्वी वाल्हे गावाजवळ वाल्ह्या नावाचा कोळी राहत होता आणि तो आपल्या पोटापाण्याचे भागत नाही म्हणून त्याने चोरी करण्यास सुरुवात केली. माणसांना मारण्यास चालू केले. वाल्ह्याच्या जवळच खूप मोठे असे घनदाट जंगल होते आणि जंगलामध्ये तो वाल्ह्या दरोडेखोर जायचा आणि प्रत्येक त्या मार्गात येणाऱ्या लोकांना तो डायरेक्ट मारायचा आणि त्याच्याकडून धन आणि दौलत सगळे लुटायचा आणि आपल्या घरी येऊन कुटुंबाला द्यायचा. जंगलाच्या जवळच त्याचे घर होते. असा दररोजचा त्याचा नित्यक्रम होता. ब्राह्मण येऊ कुणीही येऊ त्याला कुठलीही दया नव्हती. साधू संत कोणी आले तरी त्याला मारायचा, त्याच्याकडील द्रव्य तो घ्यायचा. त्याचा नित्यक्रम असा होता की एक माणसाला त्याने मारले की तो दगड घ्यायचा आणि तो एक मातीच्या रांजणामध्ये नेऊन टाकायचा. अशी सात रांजणं भरले होते दगडाने. सात आजही एका छोट्याशा डोंगरावरती आजही ते सात रांजण आहेत. प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. वाल्मिक ऋषीचा छानसं छोटेसं मंदिर आहे. ही सत्य घटना आहे, कुठलीही दंतकथा नाही. असे कितीतरी वर्ष निघून गेली. त्याने इतकी माणसे मारली की सात रांजण दगडाचे भरले होते. सात रांजण म्हणजे किती माणसे असतील, परंतु त्याचा काळ आला नव्हता. काळ म्हणजे प्रारब्ध. तुकाराम महाराजांनी वर्णन केले आपल्या अभंगातून की प्रारब्ध हा संचिताचा ठेवा आहे. प्रारब्ध नशीब, कपाळ कुणी त्याला म्हणते. ज्या वेळेला वेळ येते त्यावेळेलाच ह्या गोष्टी घडत असतात आणि संत भेटण्याची वेळ त्या वेळेला आली होती. एक दिवस असा उगवला की वाल्ह्या कोळ्याला कुठलीच शिकार भेटली नाही. शिकार म्हणजे माणसांची शिकार मारण्याची. दुपारची वेळ होती आणि त्याच दिशेने ब्रह्मपुत्र नारद त्या रस्त्याने भेटायला आले. नारद आल्यानंतर वाल्ह्याला काय वाटले, वाल्ह्याने नारदाला तर ओळखलेच नाही. डायरेक्ट कुऱ्हाड त्याने नरड्याला लावली. परंतु नारद कशाला घाबरतात? नारद तर ब्रह्मपुत्र आहेत, ते कशाला घाबरणार आहेत? त्यावेळेला नारदाने सांगितले, वाल्ह्या तू मला मार, परंतु कधी तू जे हे एवढे मोठे पाप करतोय या पापामध्ये कोण सहभागी आहे रे? तुझ्या वेळेला वाल्ह्याने उत्तर दिले, माझ्या घरची.
सगळी सहभागी आहेत. महाराज, माझी आई, मुलगा, बायको सगळी सहभागी आहेत. त्यावेळेला नारदांनी सांगितले, वाल्ह्या, तुझ्यात कोणीही सहभागी नाही. तू जा आणि त्यांना विचार आणि विचारून ये परत. त्यावेळेला वाल्ह्या काय म्हणाला, नारदा, तू पळून जाशील. तर नारदांनी उत्तर दिले वाल्ह्याला, मी तुला वचन देतो की तू जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मी पळून जाणार नाही. असं म्हणाल्यानंतर नारद त्या ठिकाणी बसले आणि वाल्ह्या आपल्या घरी गेला. घरी गेल्यानंतर त्याने प्रथम आपल्या आईला विचारले, हे आई, मी एवढे आज लुटतोय, लोकांना मारतोय आणि धन दौलत तुम्हाला घरी आणून देतोय पोट भरण्यासाठी, तुम्ही माझ्या पापामध्ये सहभागी आहात का? त्यावेळेला आईने सांगितले, हे बाळा, तू जे करतोय तुझ्या पापामध्ये आम्ही सहभागी होऊ शकत नाही. तू तुझंच बघ ना, तू करतोय तुलाच भोगावे लागेल. त्यावेळेला वाल्ह्याने आपल्या मुलाला विचारले, मुलानेही तेच उत्तर दिले. नंतर त्याच्या मनामध्ये असे वाटले की आपली बायको तर नक्कीच सहभागी असेल, म्हणून तो खूप मोठ्या आशेने आपल्या बायकोला विचारले, तू आहेस का ग माझ्या पापामध्ये सहभागी? पोट भरण्यासाठी आज मी एवढ्या लोकांना मारतोय, तुम्हाला धन दौलत घरी आणून देतोय, खायला देतोय. त्यावेळेला बायकोने काय छान उत्तर दिले, वाल्मिकीच्या तुम्ही जे पाप करता तुमच्या पापात सहभागी नाही. तुम्ही माझ्याबरोबर लग्न केले आणि लग्न केल्यानंतर आपल्या बायकोला सांभाळणे हे तिच्या नवऱ्याचे कर्तव्य असते, त्यामुळे मी तुमच्या पापात सहभागी होऊ शकत नाही. असे उत्तर ऐकल्यानंतर वाल्मिकी खूप नाराज झाला आणि त्याने हळूहळू पावलं आपली जंग जंगलाच्या दिशेने वळवली आणि जंगलाच्या दिशेने वळवल्यानंतर जंगलामध्ये नारद मुनी त्याच ठिकाणी बसले होते. वाल्ह्या धावत गेला जोरात आणि त्याने पाय पकडले नारद मुनींचे आणि ढसाढसा रडू लागला. त्यावेळेला नारदाने विचारले, हे वाल्मिकी, काय झाले, रडतोस तू? तुझ्या पापामध्ये सहभागी आहेत का कोण घरची मंडळी? वाल्ह्याने उत्तर दिले, महाराज, मी आज एवढ्या लोकांना मारलं माझ्या घरच्यांच्यासाठी पोट भागावे म्हणून, परंतु कुणीही आज माझ्या पापामध्ये सहभागी नाही. आई, मुलगा, बायको कुणीही नाही सहभागी. महाराज, मला याच्यातून सुटका पाहिजे. आता याच्यातून सुटकेचा मार्ग आपणच दाखवू शकता. त्यावेळेला नारदाने वाल्ह्याला सांगितले, हे वाल्ह्या, तुला याच्यातून एकच नाम वाचवू शकते आणि ते म्हणजे नाम आहे राम नाम. राम नामाचा मंत्र जर तू जपला याच्यातून मुक्ती तुला नक्की मिळेल.
तू रामनामाचा मंत्र जपला पाहिजे. वाल्ह्याने सांगितले, महाराज मी मंत्र नक्की जपेन. आणि पुढे हे सगळे सांगून नारद निघून गेले. आणि निघून गेल्यानंतर वाल्ह्याने रामनामाचा मंत्र चालू केला. परंतु वाल्ह्याने रामनाम घेताच येत नव्हते, कारण दररोज माणसे मारणे हेच त्याचे काम होते. म्हणून तो डायरेक्ट म्हणायला लागला, मरा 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 मरा. आणि नंतर त्याचा राम उच्चार तयार झाला. नंतर तो राम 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 जप करायला लागला. आणि राम राम जप करता करता म्हणता म्हणता वाल्ह्याने कितीतरी वर्ष तपश्चर्या केली की त्या ठिकाणी तपश्चर्या करता करता ह्या वाल्ह्याच्या बाजूने पूर्ण वारूळ तयार झाले. मुंग्यांनी वारूळ तयार केले, तरी सुद्धा त्याचं त्यांना काही वाटले नाही. जप हा चालूच होता आणि याच्यातूनच वाल्मिक ऋषी तयार झाले. आणि या वाल्मिक ऋषींनी राम जन्माच्या आधी रामायण लिहिले. ही सोपी गोष्ट आहे का? आज खरे वाटेल का आपल्याला? आजच्या कलियुगामध्ये एक दरोडेखोर रामायण लिहितो आणि तेही राम जन्माच्या आधी. जसं आहे तसं जसं आहे तसं हे रामायण घडले, म्हणून त्याचे नाव वाल्मिकी ऋषी झाले आणि त्या गावचे नाव सुद्धा वाल्हे झाले. वाल्हे हे गाव फार प्रसिद्ध आहे. वाल्हे गावातून ज्ञानेश्वर माऊलींची पालखी जाते आणि तिचा मुक्काम दोन दिवस असतो तिथे. त्या ठिकाणी त्या ठिकाणी असलेले वारकरी वाल्मिकी ऋषींचे मोठ्या आदराने दर्शन घेतात. वाल्ह्याची भूमी ही फार पावनभूमी आहे की अशा लोकांनी म्हणजे वाल्मिकी ऋषींनी की राम जन्माच्या अगोदर रामायण लिहिले, म्हणजे ही भूमी किती पावन आहे. वेल्हे हे गाव फार प्रसिद्ध आहे. वाल्ह्या कोळ्याचे वाल्मिकी ऋषी कसे बनले हे जर आपल्याला आवडले असेल तर ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि एक छानशी कमेंट देखील करा. धन्यवाद.